श्री विष्णू सहस्त्रनाम श्लोकांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक 33. युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्त्रजितनंतजित. 300 नंबर. युगादिकृत, युगादी कालभेदांचा आरंभ करणारा. 301 युगावर्त, कृत त्रेता द्वापार कली अशा युगांची क्रमाने आवर्तने घडवणारा. 302 नैकमाय, अनेक प्रकारच्या लीला प्रकट करणारा, मायेची अनेकविध रूपधारण करणारा. 303 महाशनः, ज्याचा आहार मोठा आहे असा, कल्पांताच्या वेळी संपूर्ण विश्व गिळंकृत करणारा. 304 अदृश्य, पंचज्ञानेंद्रिये यांना अगम्य असणारा, ज्याचे प्रत्यक्ष स्वरूप कोणालाही दिसू शकत नाही असा. 305 व्यक्तरूप, स्वयंप्रकाशमान व ज्याचे स्वरूप योग्यांना प्रकट होते असा. 306 सहस्त्रजीत, हजारो योद्ध्यांना जिंकणारा. 307 अनंतजीत, अमर्याद सामर्थ्यामुळे अमर्याद वीरांना जिंकणारा, अमर्याद जिंकण्याची शक्ती बाळगणारा. श्लोक 34. इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखंडी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः. 308 इष्ट, सगळ्यांना हवा हवासा वाटणारा, इष्टी यज्ञ, ज्याद्वारे त्याचे पूजन केले जाते असा. 309 अविशिष्ट, जो वेगळा, विशिष्ट नाही, सगळ्यांमध्ये समभावाने राहणारा आहे असा. 310 शिष्टेष्ट, शिष्टांना सभ्यजनांना हवा हवासा वाटणारा किंवा भली माणसे ज्याचे पूजन करतात असा. 311 शिखंडी, शिखंड मोराचे पीस, जो मोराचे पीस धारण करतो असा. 312 नहुष, भूतमात्रांना आपल्या मायेने बांधून ठेवणारा. 313 वृष, धर्मस्वरूप कामांचा वर्षाव करणारा. 314 क्रोधहा, क्रोध राग संताप नष्ट करणारा. 315 क्रोधकृत करता, योग्य प्रसंगी रागवणारा किंवा त्या भरात कृत्य करणारा, संसारचक्र चालवण्यासाठी क्रोध निर्माण करणारा. 316 विश्वबाहू, आपल्या बाहूंनी संपूर्ण विश्वाला आधार देणारा. 317 महीधर, पृथ्वीचे धारण करणारा. श्लोक 35. अच्युतः प्रथितः प्राण प्राणदो वासवानुजः अपानिधिरधिष्ठान अप्रमत्त प्रतिष्ठितः.
318 अच्युत, आपल्या पदापासून कधीही न ढळणारा, स्थिर राहणारा, जसाच्या तसा राहणारा. 319 प्रथित, सर्वत्र कीर्तिमान असणारा, प्रसिद्ध, सर्वांना ज्ञात असणारा. 320 प्राण, प्राणस्वरूप असणारा. 321 प्राणद, जीवन प्रदान करणारा, दुष्टांचे प्राण घेणारा. 322 वासनानुज, वासव म्हणजे इंद्र, जो काश्यप पत्नी अदितीचा पुत्र आहे. वामन अवतारात विष्णूने अदितीच्या पोटी जन्म घेतला म्हणून ते इंद्राचे धाकटे भाऊ झाले. 323 अपानिधी, जलाचा साठा, समुद्र स्वरूप. 324 अधिष्ठानम, उपादान कारण रूपाने सर्वांचे अधिष्ठान असलेला, प्रत्येक जीवात ज्याची स्थापना आहे असा. 325 अप्रमत्त, कधीही चूक न करणारा, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचे फल बिनचूक देणारा. 326 प्रतिष्ठित, आपल्या महिम्यात पूर्णपणे स्थिर असलेला. श्लोक 36. स्कंद स्कंदधरो दुर्यो वरदो वायुवाहना वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरंदरः. 327 स्कंद, अमृत स्वरूप वाहणारा किंवा षडानन कार्तिक स्वामी स्वरूप. 328 स्कंदधर, धर्मधारण करणारा, धर्माचे रक्षण करणारा. 329 धूर्य, विश्वाच्या भरणपोषणाची जबाबदारी, धुरा वाहणारा. 330 वरद, इच्छित गोष्ट देणारा. 331 वायुवाहन, 7 प्रकारच्या वायूंना गती देणारा. आवह, प्रवह, अनुवह, संवह, विवह, परावह, परिवह हे 7 प्रकारचे वायू वेगवेगळ्या 7 क्षेत्रात वाहतात. अर्थात सर्व गतींना प्रेरणा देणारी शक्ती ज्याची आहे असा. 332 वासुदेव, संपूर्ण विश्वाला आच्छादून राहिलेला असा किंवा देवता रूपाने भूतांना वसवणारा, जगाला मायेने झाकून टाकणारा. 333 बृहद्भानू, ज्याचा प्रकाश फार मोठा आहे. 334 आदिदेव, सर्व देवांच्या आधी असणारा, प्रारंभी असलेला. 335 पुरंदर, शत्रूंच्या पुरांचा, वस्त्यांचा नाश करणारा, परमार्थात म्हणायचे तर घातक देहबुद्धीला नाहीशी करणारा. श्लोक 37. अशोकस्तारणस्तार शूरशौरिर्जनेश्वरः अनुकूल शतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः. 336 अशोक, कधीही दुःख न करणारा, शोकरहित. 337 तारण, संकटातून, संसार सागरातून तारून नेणारा. 338 तार, तारक, जन्म जरा मरण या चक्रातून सुटका करणारा. 339 शूर, पराक्रमी, साहसी, विक्रमी. 340 शौरी, शूर नावाच्या राजाच्या कुळामधील वसुदेवाचा पुत्र. 341 जनेश्वर, लोकांचा ईश्वर, स्वामी. 342 अनुकूल, सर्वांना अनुकूल, कधीही विरोध न करणारा. 343 शतावर्त, शेकडो वेळा अवतार धारण करणारा किंवा शरीरातील शेकडो वाहिन्यांमधून प्राणरूपाने वाहणारा. 344 पद्मी, हातात कमळ धारण करणारा. 345 पद्मनिभेक्षणः, कमळनयन असलेला. श्लोक 38. पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः. 346 पद्मनाभ, ज्याच्या नाभीत कमळ आहे असा किंवा हृदयरूपी कमळाच्या मध्यभागी राहणारा. 347 अरविंदाक्ष, कमलनयन स्वरूप. 348 पद्मगर्भ, हृदयात ज्याला धारण करून ध्यानधारणा केली जाते. 349 शरीरभृत, सर्व प्राणीमात्रांच्या शरीराचे भरण पोषण करणारा, धर्मरक्षणासाठी अवतरताना वेळोवेळी शरीर धारण करणारा. 350 महर्धीर, ऐश्वर्यवान, समृद्ध असा. 351 वृद्ध, विश्वरूप ऐश्वर्याने प्रकट होणारा. 352 वृद्धात्मा, पूर्वीचा, सगळ्यांच्याही पूर्वीचा, पुरातन, सनातन. 353 महाक्ष, विशाल नेत्र असलेला. 354 गरुडध्वजा, ध्वजावर गरुडाचे चिन्ह बाळगणारा. ओम नमो भगवते वासुदेवाय.